चांगली जोडी होती. मला वाटतं छकड्याचा सराव असावा जोडीला. तिला फिरायचं माहिती नाही.
पुढची जोडी.
उद्या
त्याचप्रमाणे दीर्घरांच्या भर पडलेला आहे. अतिशय नामांकित बैलजोडी आणि नामांकित शेतकरी वहाळगावचे श्री शंकर लक्ष्मण भुवड यांच्याकडून या आजच्या कार्यक्रमाला 500 रुपयाचं आम्हाला बक्षीस मिळालेलं आहे आणि मंडळ त्यांचं फार आभारी आहोत, ऋणी आहोत, ऋणी आहोत, ऋणी आहोत.
पुढची जोडी बाजूला व्हा. वाघदेवीवाले.
पुढची हॅलो.
त्यानंतर जोडी पडणार आहे राजाराम गोपाल ठीक. त्यानंतर नंबर सांगा मला पुढचा.
पुढची जोडी.
आकाश कुपची जोडी यांचं नाव विचार काय ते? ते उलटी सुलटी नाव दिली. ठिकाणची ना ठीक ना राजाराम गोपाल ठीक. चला जाऊ दे पुढं. ती जोडी बाहेर सोडली का बघा आधी. ए जरा वाहून तिकडं वा, वा जरा बाजूला, आत वा जरा तिकडं. काय बोलणार आपलंच माणसं, काय बोलणार, आपलंच जात नाही आपलंच उठ, काय बोलायचं कोणाला, सगळे आमचंच आहेत. आणि तिला भाऊजी तिकडे मला काहीतरी बोलत होतो, व्हायला नको. चला संजू शिकवण काय ती बाद आहे ती माहिती आहे, तिकडे थांबवा तिला जरा.
ती जोडी बाहेरून येऊ द्या.
आई होते पुढचे ठिकाणची जोडी होती पुढं.
जोडी पुढे येऊ द्या.
जोडी क्रमांक ठिकाणची जोडी क्रमांक सांगा. 29 ना? जोडी क्रमांक 29. ठीक कलमोशनची वाल्यांची जोडी आहे. वाघदेवी प्रसन्न ढोकरवली 31 नंबरला.
अरे वा.
नंतर कोण आहे? सुदेश जीवन जाधव नायशी. आपली जोडी तयारी ठेवायची.
आता काय कुस्करू दे, काय करणार, त्याला सवय झाली. जाऊ दे जरा दे, हे जरा जाते सरा दे, वासराला सरत नाही त्या. केवढं वासरू आहे, मला वाटतं 1-1.5 वर्षाचं वासरू असेल. कसं पळतंय ते बघ. जाऊ दे पुढं, हात देऊ नको.
ए पकडा पकडा,
ते रेलिंगच्या खालून पण जायला बघित होतं,
सोडून घ्या, सोडून घ्या.
ते रेलिंगच्या खालूनच गेलं.
बैल जागेवर सोडा. स्वयंसेवक रॅलिंग ठोकून घ्या.
संजू शिंगोल, संजू शिंगोल.
सुनील भुवर, अरे जमतंय काय?
हा, आता कोणतरी शिटी वाजवली तिथं. वाघेदेवी प्रसन्न डोकरवली, आपली जोडी तयारी ठेवायची. ही जोडी बाहेर आल्यानंतर लगेच नंबर आपली जोडी सीमारेषेवर घेऊन या. काय जोडी आहे बघा. हो, अरे वा, अरे वा, हो हो हो, तो बारका वांढर वासरू बघा काय बोलते ना.
अरे वा, चाल चाल.
येऊ दे, येऊ दे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर या जोडीचं स्वागत आहे.
अरे वा वा, या सुद्धा चौकीची
वाघेदेवी प्रसन्न डोकरवली.
हॅलो
हो हो हो, संदीप रिक्षावाले, संदीप पडला तिथं.
हॅलो. त्याचप्रमाणे Omkar sound service Aravali, Omkar sound service Aravali यांच्याकडून देखील आम्हाला कार्यक्रमाला 500 रुपये मिळाले आहेत. मंडळ त्यांचा आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
चला येऊ दे जोडी, डोकरवलीतली जोडी आहे. हा, माझा दादा बघा दिसतोय मैदानामध्ये. सावडेकर साहेब, याच बैलावर सगळं मतन आहे, या पांढऱ्या बैलावर बघूया. आज त्याला पायरा लावलेला आहे ढोकरवलीतला. जॅकी पण त्याच्या ताकदीच आहे, नंबरातला जॅकी आहे.